हाय, Apala Katta या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण एक कविता बघणार आहोत, जी परत पुन्हा माझी स्वलिखित कविता आहे. बाय the way, कविता लिहायला खूप आवडतं मला आणि त्या तुमच्याशी शेअर करायला त्याहून अधिक आनंद होतो. तर आजच्या कवितेचा सार असा आहे की समाज आपल्या आयुष्यात कोणते रोल प्ले करतो आणि आपण समाजाचं ऐकून आपल्या स्वप्नांच्या मागं पळणं किती थांबवलं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्या संदर्भातलीच ही कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे समाज आणि मी. आयुष्यातली स्थित्यंतर ही आपण घडवायची की समाजाने घडवायची हे आपल्या हातात असतं. चला तर बघूया ती कविता, समाज आणि मी. निघाले होते रस्त्यावरून, समाजही सोबत चालत होता. वाटलं एकटीच आहे इथं, पण तो कोपऱ्याआडून पाहत होता. चालता चालता घर आलं, तिथेही समाज होताच. चालता चालता घर आलं, तिथेही समाज होताच. नाती गोती आपली तुपली सारीच माझी होती, पण तिथेही एक जागा त्याने राखून ठेवलीच होती. आता ठरवलं एकटंच राहायचं, आता ठरवलं एकटंच राहायचं. समाज नावाच्या वादळाला आयुष्यातून थोपवायचं. बंधनाच्या गर्दीत अडकायचं नाही, बंधनाच्या गर्दीत अडकायचं नाही, स्वतःसाठी जगणं आता सोडायचं नाही. पाहता पाहता रस्त्यावर चालू लागले वेगात, पाहता पाहता रस्त्यावर चालू लागले वेगात. घर सुटलं, माणसं तुटली, जीवनाची ध्येय आता मोठी वाटली. आता वाटलं सारं काही सुरळीत चालू आहे, आता वाटलं सारं काही सुरळीत चालू आहे. तेवढ्यात समाजाला पाहिलं, रस्त्यात डोकवणं माझ्या त्याचं काही थांबलं नव्हतं. त्याचं सतत डोकावणं मलाही पसंत नव्हतं. जीवनाला कठीण करण्यात समाजाचा हात होताच, जीवनाला कठीण करण्यात समाजाचा हात होताच, पण तिथेही जगण्यावर मला ठाम विश्वास होता. लोक बोलत होते, शब्दांनी मनाची कातडी सोलत होते. त्याही अवस्थेत मला लढायचे होते. आता कळले माझे लढणेच त्याला आवडत नव्हते. अनेकदा वाटलं आपलं असं काय चुकलं, अनेकदा वाटलं आपलं असं काय चुकलं, जगापेक्षा वेगळं आपण काय केलं. धावण्याच्या शर्यतीत आपणही धावलो, माणसं जशी थकतात तसे आपणही थकलो. थकल्यानंतर कळला अर्थ त्या पळण्याचा. पाडायलाही समाज होता आणि झेलायलाही समाजच होता. सगळं संपलं तेव्हा कोपऱ्याआडून तो पाहत होता, सगळं संपलं तेव्हा कोपऱ्याआडून तो पाहत होता. पुन्हा उठण्याच्या माझ्या जिद्दीवर तो माझ्याही पेक्षा जास्त हसत होता. शेवटी मला इतकंच कळलं होतं, शेवटी मला इतकंच कळलं होतं, समाज समाज म्हणजे काय असतं, समाज समाज म्हणजे काय असतं. तो आहे आणि तो असतोच. आपलं लढणं असेल ठाम तर त्याचं आपल्या आयुष्यात काय काम. धन्यवाद. ही झाली कविता. कशी वाटली ती निश्चित मला कमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.